नमस्कार, मी Vijaya Waman. सूर्यकांता पाटील यांच्या राष्ट्रवादीच्या प्रवेशानं पुन्हा एकदा शरद पवार हे केंद्रस्थानी आलेत. त्यातल्या त्यात पवारांनी अजित पवारांकडे गेलेल्या आमदारांना पुन्हा एकदा घरवापसीसाठी दरवाजे उघडे केलेत आणि त्याचा परिणाम हा अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांना डॅमेज करणारा दिसतोय. फुटलेले किती निवडून आलेत याचा इतिहास पाहता धनंजय मुंडेंसहित अनेक आमदार पुन्हा घरवापसी करतील, हे स्टेटमेंट दोन हजार एकोणवीसच्या फुटीच्या आधारे दिले जात. तुम्हाला आठवत असेल, काँग्रेसचे विरोधी पक्षनेते असणारे राधाकृष्ण विखे पाटील, उदयनराजे भोसले, शिवेंद्रराजे मोहिते पाटील, राणा जगजितसिंह पाटील यांच्यासारखे दिग्गज नेते फुटले होते. महाराष्ट्रात भाजपमय वातावरण होत होतं. अशात पवार आणि काँग्रेस संपलेच म्हणून समजा या चर्चा सुद्धा कट्ट्या कट्ट्यांवरती रंगल्या होत्या. मात्र तरीही पवारांनी दोन हजार एकोणवीसला आपले बावन्न आमदार निवडून आणले. आता दोन हजार चोवीसला नेमकी याच्या विपरीत घडतंय. आज होणारा सूर्यकांता यांचा प्रवेश आणि पुढे होणारे चार प्रवेश कोणते त्यावर आजचा रिपोर्ट आहे. नेमकं घडलंय काय? राणा जगजितसिंह पाटील राणा जगजितसिंह पाटील यांचे वडील आणि महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री पद्मसिंह पाटील हे पूर्वी काँग्रेस पक्षात होते. मात्र एकोणीसशे नव्याण्णव मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाल्यानंतर पद्मसिंह पाटील हे शरद पवार गटाबरोबर गेले. त्यानंतर पाटील कुटुंब हे शरद पवारांच्या राष्ट्रवादी संयुक्त होतं. मात्र दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीपूर्वी राणा जगजितसिंह पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम करून भाजपामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. भाजपाच्या तिकिटावर राणा पाटील हे धाराशिवमधून आमदार तर झाले, परंतु यंदा लोकसभा निवडणुकीमध्ये राणा पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांना ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटातून निवडून आणू शकले नाही आणि अजित पवार गटाने त्यांना धाराशिवमध्ये उमेदवारी देऊन सुद्धा त्याचा काहीही उपयोग झालेला नाहीये. तिथे त्यांच्या हाती पराभवच आला. मग अशामध्ये आता राणा जगजितसिंह पाटील पुन्हा घरवापसी करायची आहे, हीच ती वेळ आहे हे ओळखून ते पुन्हा एकदा घरवापसी करू शकतात, शरद पवार गटामध्ये जाऊ शकतात. असं दुसरं नाव आहे ते म्हणजे नरहरी झिरवळ यांचं. नरहरी झिरवळ, लक्षात घ्या, दिंडोरी लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या बैठकीत विधानसभेचे उपसभापती तथा राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते नरहरी झिरवळ हे उपस्थित राहिल्यानं महायुतीच्या गोटात अस्वस्थता पसरली. शिंदे गटाचे आमदार सुहास कांदे हे राष्ट्रवादीचे नेते पदाधिकारी शरद पवार गटाचा प्रचार करत असल्याचा आरोप याआधीच त्यांनी केलेला होता. त्यांच्या या उपस्थितीनं एक प्रकारे या गोष्टीला दुजोरा मिळाल्यानं झिरवळ हे पुन्हा एकदा शरद पवार गटाच्या मार्गावर असल्याची चर्चा सुरू झाली आहे. झिरवळ हे मुलगा गोकुळ याच्यासाठी शरद पवार गटाकडून लोकसभेच्या तिकिटासाठी इच्छुक होते.
त्या अनुषंगानं गोकुळ झिरवळ यांनी शरद पवार यांची भेटही घेतली होती, परंतु तिकीट नाकारण्यात आलेलं होतं. आता विधानसभेला उमेदवारी मिळावी यासाठी झिरवळ हे शरद पवार गटात येऊ शकतात आणि आपल्या मुलाला विधानसभेचं तिकीट देऊ शकतात असा अंदाज बांधला जातो. शरद पवार गटामध्ये जाऊ शकतं असं तिसरं नाव म्हणजे छगन भुजबळ. छगन भुजबळ एकतर ठाकरे किंवा मग पवारांना ते निवडू शकतात. सुरू असलेल्या चर्चा तर हेच सांगतायत, भुजबळ यांना ओबीसींचा नेता म्हणून पुढे यायचं आणि स्वतःला त्याचं नेतृत्व करायचं. जरांगे यांच्या आंदोलनामुळे भुजबळ यांना सध्या स्कोप आहे. अशात भुजबळ अजित पवारांना सोडतील याची शक्यता शंभर टक्के आहे. मग स्वतःचा पक्ष काढायचा, पवार निवडायचे की ठाकरे, हे मात्र अजून अधांतरी आहे. शरद पवार गटात जाऊ शकतं असं चौथं नाव म्हणजे वैभव पिचड. हे घराणं कायमच केंद्रस्थानी राहिलंय. अकोले मतदारसंघात पिचड घराण्याला पराभव पाहावा लागला, कारण त्यांनी पवारांची साथ सोडली होती. दोन हजार एकोणवीस ला भाजपचे वैभव पिचड विरुद्ध किरण लहामटे असा सामना झाला, त्यात पिचड यांचा पराभव झाला. मग अशात दोन हजार चोवीस ची महायुतीत ही जागा अजित पवारांना जाऊ शकते, कारण किरण लहामटे हे सध्या अजित पवार गटात आहे. हे लक्षात घेऊन पिचड यांना पुन्हा विधानसभा लढवायची असेल तर ते घरवापसी केल्याशिवाय त्यांना दुसरा कुठलाही ऑप्शन राहत नाही. नगरमध्ये पिचड घराणं हे राजकारणातील दिग्गज मानलं जात होतं. हे असे नेते आहेत जे आता पवारांकडे घरवापसी करू शकत होते. आता पाहूयात दोन हजार एकोणवीस ला पवारांना सोडलं त्या नेत्यांचं नेमकं पुढं काय झालं. दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक आमदारांनी पक्षांची साथ सोडून सत्ताधाऱ्यांचा हात धरला होता. पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांची साथ सोडणाऱ्या बहुतांश आमदारांना जनतेनं नाकारलं, कारण राष्ट्रवादी सोडलेल्या सात आमदारांपैकी केवळ दोघांनाच निवडणुकीमध्ये यश आलं, तर पाच जणांना आपला पराभव स्वीकारावा लागला होता. राणा जगजितसिंह पाटील, भास्कर जाधव या दोन आमदारांनाच विजय मिळवता आला. त्यासोबतच दिलीप सोपल, वैभव पिचड, पांडुरंग बरोरा यांना मात्र पराभवाचा धक्का बसलेला होता. फुटलेल्या या आमदारांमध्ये धक्का दिला होता तो म्हणजे राणा जगजितसिंह पाटील यांनी. ते राष्ट्रवादी सोडून भाजपात आले, तुळजापूरमधून आमदार झाले, धाराशिव जिल्हा आहे तिथून ते विजयी झाले. दुसरे होते बबनराव पाचपुते, राष्ट्रवादी ते भाजप असा प्रवेश केला, श्रीगोंद्यातून निवडणूक लढली, त्या ठिकाणी तेही विजयी झाले. वैभव पिचड राष्ट्रवादी भाजप प्रवेश केला, अकोलेमधून निवडणूक लढली, पराभूत झाले. पुढील आहेत त्या म्हणजे नमिता मुंदडा. आमदार त्या नव्हत्या, राष्ट्रवादी ते भाजप असा प्रवास केला, केजमधून विधानसभा लढवली आणि ते विजयी झाल्या. नमिता मुंदडा यांच्याविषयी फारच रंजक गोष्ट घडली. शरद पवार यांनी मुंदडा यांना केजमधून उमेदवारी जाहीर केली, मात्र त्यानंतर सुद्धा त्यांनी पक्षाला रामराम ठोकला, भाजपचा झेंडा हाती घेतला. त्या अगोदर तर आमदार नव्हत्या, परंतु भाजपच्या तिकिटावरती मात्र त्या निवडून आलेल्या आहेत.
आता पाहूयात की नेमकं दोन हजार एकोणवीसला राष्ट्रवादी म्हणजे शरद पवारांना सोडून शिवसेनेमध्ये गेलेले नेमके आमदार कोणते होते. त्यात पहिलं नाव भास्कर जाधव, राष्ट्रवादी शिवसेना प्रवेश केला, गुहागर जो आहे तिथून त्यांनी निवडणूक लढवली, तिथून ते विजयी झाले. जयदत्त क्षीरसागर सेम बीडमधून त्यांनी निवडणूक लढवली मात्र पराभूत झाले. पांडुरंग बरोरा हे शहापूरमधून त्यांनी निवडणूक लढवली, पराभूत झाले. दिलीप सोपल यांनी बार्शीमधून निवडणूक लढवली, पराभूत झाले. रश्मी बागल त्या आमदार नव्हत्या, त्यांनी राष्ट्रवादीतून ते शिवसेनेत आल्या, करमाळ्यातून निवडणूक लढवली मात्र पराभूत झाले. शेखर गोरे हेही आमदार नव्हते, त्यांनीही राष्ट्रवादी शिवसेना वाया प्रवास केला, माणमधून निवडणूक लढवली, पराभूत झाले. जयदत्त क्षीरसागर यांची लढत पुतणे संदीप क्षीरसागर यांच्याशी होती, तर शेखर गोरे हे सख्खा भाऊ जयकुमार गोरेला भिडलेले होते. तर ही आहे ऑल हिस्ट्री दोन हजार एकोणवीसचे, कोण जिंकलं, कोण पराभूत झालं, काय त्यांची हिस्ट्री होती हे समजून घेतलेलं आहे. आता फक्त फरक इतकाच आहे की दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणवीसला भाजपकडे भरती सुरू होती आणि इतर पक्षांना गळती लागलेली होती. आता मात्र उलटं घडतंय की शरद पवार किंवा ठाकरे गटामध्ये भरती सुरू आहे, भाजप शिंदे गट आणि अजित पवार गटामध्ये मात्र ओहोटी सुरू आहे. मग अशामध्ये आता जर अजित पवारांकडे असलेले सगळेचे सगळे आमदार फिरकले किंवा जर चार दोन सोडले आणि बाकी सगळे फिरकले तर अजित पवार आपला पक्ष पुढे कसे नेणार आहेत? भाजपाला तर अजित पवार गटातील जितके फुटतील किंवा जितके खचतील अजित पवार तितकं चांगलंच आहे, कारण अजित पवार तसेही आता भाजपला नकोसेच झालेले आहेत. त्यामुळे पवार आता म्हणजे आज होणारा सूर्यकांता पाटील यांचा प्रवेश, ज्या राज्यसभेवरती खासदार राहिलेले आहेत, माजी केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत, त्या सूर्यकांता पाटील यांची एंट्री म्हणजे फक्त पवार ट्रेलर दाखवावेत. आणखी पुढचे जे चार पाच नेते आहेत ते पवार फुटतील म्हणजे फुटतील अशी सुद्धा आता चर्चा सुरू झाली आहे. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा आणि जास्तीत जास्त आपला हा व्हिडिओ शेअर करा. चला आवर्जून आपला व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब सुद्धा करा. जय महाराष्ट्र.